आहे की त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही फक्त आणि फक्त संघटित टोळी आर्थिक फायद्यासाठी आणि दहशत माजवण्यासाठी होती आणि त्यामुळे त्यांना आता अधिक काळ तुरुंगात राहावं लागणार आहे आणि हा एक कठोर निर्णय आपल्याकडे घेण्यात आलेला आहे.
की दोघं ताब्यात घेणार आहे चौकशीसाठी?
हा?
या मोक्कांतर्गत चौकशीसाठी ताब्यात घेणार आहे का त्यांना?
सोमनाथ सूर्यवंशी हा त्यांचा मुख्य, त्याच्यासोबत रविराज पळसे हा देखील हिस्ट्री शीटर आहे, त्याच्यावर देखील गुन्हे दाखल आहेत आणि त्यानंतर आर्यन सूर्यवंशी हा तिसरा, अशी तिघं लोक याच्यामध्ये आपण टोळीला मोका लागलेला आहे.
सोमनाथ सूर्यवंशी ग्रामपंचायत सदस्य आहे.
माझ्या माहितीप्रमाणे तो ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्याची निवड झाली होती, पण महत्वाची गोष्ट आहे की त्यांच्यावरती याच्या आधी 15 वेगवेगळे. आजचा दिवस विशेष आहे, त्याच्यामध्ये कारण असं आहे की कराड शहरामध्ये कुख्यात गुन्हेगार असतील, टोळी असेल, याच्यावर प्रतिबंध करण्याचं काम सातत्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री शमीर शेख सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीमती आशा दलाल मॅडम, SDPO office Karad शहरचे पोलीस निरीक्षक श्री के एन पाटील साहेब, तालुक्याचे पोलीस निरीक्षक जगताप साहेब व इतर सर्व अधिकारी व अंमलदार सातत्याने करत आहेत. या अनुषंगाने आपण कराड शहरामधील ओगलेवाडी येथील हिस्ट्री शीटर असणारे सोमनाथ सूर्यवंशी आणि त्यांची टोळी त्यांच्याविरुद्ध आपण माननीय IG sir यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. मोकाच्या अंतर्गत तो मंजूर झाला होता. त्याची अंतिम मंजुरी बाकी होती, तर ती अंतिम मंजुरी आपल्या दिनांक 11 रोजी माननीय अपर पोलीस महासंचालक कार्यालय येथून मंजुरी मिळालेली आहे. त्याचा अर्थ असा आहे की मोका कलमांतर्गत एक टोळी आपल्याला बिहाइंड the bars झालेली दिसून येते याच्यामध्ये. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या वर्षभरामध्ये ही दुसरी टोळी आहे. याच्यापूर्वी एक मसूरची टोळी होती, ती देखील मोकामधून आपण अपर पोलीस महासंचालक कार्यालय माननीय यांच्याकडून आपण मंजुरी घेतली होती आणि ही दुसरी टोळी आहे. कराड उपविभागामध्ये गेल्या वर्षभरामध्ये ही मोका अंतर्गत झालेली दुसरी कारवाई आहे. तसेच या व्यतिरिक्त MPDA, याला आपण स्थानबद्धता म्हणतो, तर MPDA अंतर्गत कुंदन कराडकर या सराईत आणि धोकादायक इसमास देखील आपण MPDAच्या अंतर्गत प्रस्ताव मंजूर केलेला आहे. प्रतिबंधात्मक कारवाईमध्ये सर्वात प्रतिबंधात्मक कारवाई प्रभावी जी मानली जाते ती म्हणजे MPDA आणि मोका. तर या दोन्हीही कारवाईमध्ये सक्सेसफुली कराड उपविभागातील सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी त्याच्यामध्ये प्रयत्नपूर्वक कष्ट घेऊन हे मंजुरी मिळवून आणलेली आहे. तांत्रिकदृष्ट्या अतिशय योग्य तपास.